नमस्कार, आजचं आपलं कार्ड आहे the emperor card number चार. याचा अर्थ होतो सम्राट. असा व्यक्ती ज्याची निर्णय क्षमता आणि नेतृत्व गुण खूप चांगले आहेत. हा सुरक्षा देणारा भावनाप्रधान व्यक्ती आहे. The emperor कार्डाचा प्रेमा प्रेम संबंधांमध्ये जर हे कार्ड निघालं तर ह्या कार्डाचा अर्थ असा होतो की तुमच्या नात्यामध्ये स्थिरता आणि सुरक्षा आहे. तुमचा जोडीदार तुमचं संरक्षण उत्तम रीतीने करू शकतो आणि तो एक जबाबदार व्यक्ती आहे. हेच जर कार्ड आलं शिक्षण आणि करिअरसाठी, बिझनेससाठी, तर ह्या कार्डाचा अर्थ असा होतो की शिस्त आणि कष्ट ह्यामुळे तुम्हाला यश मिळतं आणि तुम्हाला वरिष्ठांकडून आणि गुरुजनांकडून मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. आत्मामध्ये the emperor कार्डचा अर्थ असा होतो की आत्मनियंत्रण व आंतरिक शिस्त साधणं गरजेचं आहे. तुम्हाला जर अध्यात्माचा विकास करायचा आहे तर तुम्हाला स्वतःसाठी काही नियम पाळणं खूप गरजेचं आहे आणि तुमचं मानसिक बळ वाढवणं गरजेचं आहे. The emperor card जर हे उलट दिशेने आलं तर हे हट्टीपणा आणि हुकुमशाहीचं हुकुमशाही दाखवत.